हे लाईनमनची नोकरी करायला पुरत नाही आपल्याला. पाणी आला का लाईन जाते तर लोक करतात आपल्याला परेशान. ढोरा मागची नोकरी पुरती पण लाईनमनची पुरत नाही. लोक इतके बेजार करतात. याचा फ्यूज गेला, त्याची लाईन गेली. साहेब लाईन कवा येणार? करा पोरा पटकन काम, आटपा पटापटा. घ्या, आबाळ आला पुन्हा.
किती टाइम झाला? सहा वाजा लागले, दोन घंटे झाले लाईन जायले, वावरातली बी आणि घरची बी. आता एक लाईन मनला फोन लावतो.
घ्या फटाफटा पोराव, उशीर व्हा लागला. आता फोन बी कोणाचा या लागला? हा, कामाची मदत फोन या लागला.
लाईनमन बोलता का?
हो, लाईनमॅनच बोलतो, बोला.
त्या घरची दोन घंटे झाले लाईन जायले, तुम्ही लाईनचं काम करता का नाही?
भाऊ, लाईनचं कामच चालू आहे का? बंदी लाईनमॅनची टीम भिडेल आहे कामाला.
इतकी मोठी टीम बुडवून बी तुमचं लाईनचं काम नाही राहिलं. काय माणसं आहे तुम्ही? येऊ का मी तिथं? येऊ का तिथं?
अर्धा घंटा थांबा, आत्ता येते लाईन. इतकं टेन्शन घेऊ नका, आत्ता येते हो भाऊ. जर लाईनमॅनचे बी प्रॉब्लेम समजत जा भाऊ. वरून पाणी चालू आहे भाऊ, तितके पाणीत आम्ही तुम्हाला लाईन चालू करून द्या लागलो भाऊ. लाईनमॅनचा बी काही ना काही विचार करा हो भाऊ.
बर बर बर, करून टाका मग लवकर, आम्हाला याचं काम नका पडू देऊ तिथं.
हो भाऊ, हो, चालू होती आत्ता लाईन. हो भाऊ, हो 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 भाऊ. चला बरं, सकाळपासून लाईनचं काम चालू आहे, आपण एकदा जेवण करून घेऊ. हा.
माहित तर कोणीच लाईनमन नाही दिस लागला, तर लाईनमनला फोन तरी लावतो, कुठं गेले इतक्या लवकर.
सकाळपासून लाईनचं काम चालू होतं, आताच जेवा लागलो, आताच बसलो जेवायला नेमके. सर थांबा, फोन कोणाचा आला पाहू द्या. हॅलो.
हॅलो, ते लाईनमन इथं कोणीच नाही दिसायला लागले मला. तुम्ही कुठे गेले सगळे? इथं आमच्या घरची लाईन दोन घंटे झाले जायले, लवकर आमच्या डीपीचा फ्यूज टाका.
हो भाऊ, टाकतो टाकतो, आत्ता टाकतो.
बरं, टाका मग लवकर टाका, मी जातो मग घरी.
हो भाऊ, टाका लागलो टाका लागलो, आत्ता टाकतात. चला बरं, एकदा आपण फ्यूज टाकून देऊ त्या डीपीचा, आपण नंतर जेवण करू. हा, चला बरं, ते बुवाचे फोनवर फोन या लागले एकदा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईनमन साठी नक्की लाईक करा आणि शेअर करा.